स्मशानभूमीतून राख आणि अस्थी गायब, उमरेडमध्ये अंधश्रद्धेचा संशय. उमरेड शहरात आज एक अजबगजब धक्कादायक प्रकार समोर आलाय. भिवापूर मार्गावरील स्मशानभूमीतून दोन मृतकांच्या अस्थी आणि राख गायब झाल्याने नागरिकात एकच खळबळ उडाली आहे. काल एक तरुणी आणि एका पुरुषाचा अंत्यविधी पार पडला. आज सकाळी नातेवाईक अस्थी गोळा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी अस्थी आणि राख गहाळ झाल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनाजी जळक आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्याने अंधश्रद्धा पाळणाऱ्या, अघोरी कृत्य करणाऱ्या असामाजिक तत्वांचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीने तपास सुरू केला असून उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन यांच्या मार्गदर्शनात चौकशी सुरू आहे. सदर घटनेतील आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला जाईल आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांनी व्यक्त केली. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
माझं नाव रवींद्र सेलोटे आहे. काल अकरा बारा वाजता माझ्या काकांची म्हणजेच नरेश दुर्योधन सेलोटे यांचं प्रेत भिवापूर घाट येथे काल जाळण्यात आलं होतं. आज सकाळीच आम्ही साडेआठच्या दरम्यान इथे पोहोचलो आणि त्या अस्थि विसर्जनासाठी पोहोचलो.
अस्थि विसर्जनासाठी
त्या दरम्यान लक्षात आलं की आमच्याही आम्ही जिथे प्रेत जाळलं होतं तिथेही सुद्धा राखड नव्हती आणि तसंच जे बाजूला दुसऱ्या ठिकाणची जी जिथे प्रेत जाळण्यात आलं होतं तिथं तिथंसुद्धा नव्हतं.
तोच प्रकार इथे आढळून आला.
यामुळे थोडा एक शंक शंका निर्माण झाली की इथे काहीतरी वेगळा प्रकार आहे. त्याच्यामुळे मग मी दुसऱ्या प्रेत जिथं जाळण्यात आला होता त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगितलं की तुमचंसुद्धा असं प्रेत प्रेतची जी राखड आहे ती आहे नाही, तर हा काय प्रकार आहे याच्यासाठी तुम्हीसुद्धा या, आपण यातला उघडकीस करण्यासाठी एक प्रयत्न करू.
ठीक आहे.
धन्यवाद.
जवळपास नऊ वाजता जे अस्थि विसर्जनला इथं आले होते, पण मी आमचे कसं ते परमात्मा एक सेविका असल्यामुळं त्या ग्रुपवर माहिती होतं, मी माहिती टाकली होती, तर त्यांना माहिती होती का मी मॅसेज टाकला होता म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी मी मुलीच्या घरी होतो त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की इथं रक्षाच नाही म्हणे, आमच्याही बॉडीची नाही म्हणे आणि तुमच्याही बॉडीची नाही म्हणे. तर मी म्हटलं तुम्ही प्रत्यक्षात तिथं आहे का? तर त्यांनी सांगितलं हो मी इथंच आहो. तर मी म्हटलं घरच्यांना न सांगता मी पहिले प्रत्यक्षित पाहतो आणि मग इथं आल्यानंतर दोघांची रक्षा नाही दिसली आणि पूर्णपणे त्यांनी सावळून नेलेला आहे.
अच्छा, अंत्यविधी नंतर त्यांची जी राख असते, अस्थी वगैरे, त्या काहीच नव्हत्या, सगळं नाहीसे झालं.
हो हो काहीच नव्हतं, त्यांचे पण नव्हतं आणि आमचं पण नव्हतं. आम मला वाटते हा स पूर्ण अंधश्रद्धेचा आहे विषय आणि आज कदाचित मला वाटते पौर्णिमासुद्धा आहे, तर त्याच्यापुढे हा अंधश्रद्धेचा कार्यक्रम असावा.
काय वाटते तुम्हाला, कुठे गेली असेल त्या अस्थी? हम्म. त्रिपुरारी पौर्णिमा आज आहे.
हा हा तर हा अंधश्रद्धेचा सर्रास कार्यक्रम असावा आणि याच्यामुळे समाजात अंधश्रद्धा वाईट पसरू शकते, अशा लोकांना आळा घालण्याची अत्यंत गरज गरज आहे. आणि या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा नाही आणि गार्डसुद्धा नाही.
काय मागणी आहे आपली?
पाण्याची सुविधा नाही.
आता इथं ना या घाटमध्ये ना कॅमेऱ्याची व्यवस्था आहे, ना गार्डची व्यवस्था आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे, तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष ठेवावं.
आपलं नाव?
माझं नाव नितेश कडंबे.
याच.
काल आमच्या प्रभागातील बालाजीनगरमध्ये राहणारे पाटील यांच्या मुलीचं काल अ, निधन झालं. ते इथे अस्थिविसर आपला रक्षा इथे अ, स्मशानभूमीवर त्यांची अ, प्रेत आणलेलं होतं. त्याला आज हे रक्षा विसर्जनासाठी म्हणून आले आणि सोबतच बाजूला सेलोटे म्हणून आहे, त्यांचं पण अ, काल डेथ झाली, त्यांचंही मृत्यूचं आज अस्थि विसर्जन होतं, त्या संदर्भात तेही आले.
बोला ना भाऊ.
पण अ, इथे आल्यानंतर त्यांच्या स दोन्ही प परिवाराच्या लक्षात आलं की आमच्या घरच्या म्हणजे जे व्यक्ती मरण पावले त्यांची इथे रक्षा रक्षाच इथून गायब झालेली आहे.
हो, ठीक आहे ना. सतीश करत आहे.
म्हणजे अस्थी वगैरे सगळं गायब झाले आहे.
आज परि हा आज परिस्थिती अशी आहे की हा प्रकार मी पहिल्यांदा म्हणजे उमरेड शहरातच नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रात मी असं कधीच ऐकलं नव्हतं की अशा कधी प्रकारचं रा राख राख चोरी जाते बा.
हो.
पण हा उमरेडमध्ये हा प्र पहिल्यांदा प्रकार जो घडलेला आहे हा अत्यंत काय म्हणतो अशोभनीय प्रकार आहे. आणि आता जे पौर्णिमाचं आता भाऊ बोललेच थोड्या वेळापूर्वी, त्रिपुरारी पौर्णिमा नाही, या पौर्णिमेच्या याच्यामध्ये जे कोणी अंधश्रद्धा करणारे लोक असतील, अंधश्रद्धेच्या आहारी जाणारे लोक असतील, त्यांनी हा प्रकार केला असावा.
त्रिपुरारी पौर्णिमा आहे आज.
पण त्यांनी हा प्रकार करताना त्यांनाही लज्जा वाटायला हवी का असा प्रकार कधीही करायला नको, कारण हा कोणाशी निगडीत प्रकार आहे, हा कोणाच्या परिवाराशी अशा प्रकारचा खेळ हा उचित नाही. आणि उमरेड नगरपालिकेला माझी विनंती आहे, इथे C C T V camera लावणे गरजेचं आहे. मी प्रशासनाला विनंती करेल की उमरेडमध्ये जिथे जिथे मोक्षधाम आहे, उमरेडमध्ये तीन ठिकाणी मोक्षधाम आहे, एक उमरेड भिवापूर रोडवर, एक कुही रोडवर आणि एक उमरेड डब्ल्यू सी एल रोडवर, या तिन्ही ठिकाणी C C T V camera लावण्यात यावे. असा प्रकार याच्यानंतर तरी कुठेही होऊ नये. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा जो प्रकार झालेला आहे याच्यावर ताबडतोब आपण का चौकशी करून जो कोणी या जो ज्याने कोणी हा प्रकार केला असेल त्याच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे आणि मोठ्या प्रकारे कारवाई व्हायला पाहिजे, एवढं बोलतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारं हे स्मशानभूमीचं ठिकाण आहे.
हो.
या ठिकाणी हा असा अनुचित प्रकार घडलेला आहे की अ, प्रेत जे प्रेत होतं जळलेलं, त्यांच्या अस्थी आणि राख चोरीला गेलेले आहे.
हं.
तर अ, यापुढेही असे प्रकार घडू नये म्हणून अ, उपाययोजना राबवणार आहात काय, सी सी टी व्ही वगैरे?
अ, भविष्यामध्ये शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याचं प्रोव्हिजन आहे आणि त्या संबंधाने पोलीस विभागाने आराखडा तयार केलेला आहे. त्याच दृष्टिकोनातून इथलंसुद्धा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण सी सी टी व्ही लावण्याबाबतचा प्रस्ताव मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवू.